याचाच अर्थ शिंदेंनी उत्तम पद्धतीनं पक्ष आजवर सांभाळलाय. त्यामुळेच विधानसभेच्या जागा वाटपाच्या मुद्द्यावरून eknath shinde आता भाजपला जड जात आहेत. हे सगळे निर्णय शिंदेंच्या पक्षाने आणि eknath shinde यांनी भाजपच्या परस्पर घेतल्याचं म्हटलं जात आहे. मराठवाड्यात ज्या जागा भाजपनं लढवल्या होत्या त्या जागा लढवण्यासही शिंदेंची सेना इच्छुक आहे. मात्र ज्या पद्धतीने एकनाथ शिंदेंनी कामाचा धडाका लावला तो निश्चितच भाजपच्या गोटामध्ये अशांतता निर्माण करणारा होता. मंडळी नमस्कार, news Tapu मी राज दळेकर आपलं स्वागत करतो. मंडळी, दसऱ्यानंतर महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू शकते अशी एक शक्यता आहे, ज्यामुळे शासनाने अनेक निर्णयांचा सध्या धडाका लावलेला आहे. नुकतंच अहमदनगर शहराचं अहिल्यानगर असं नामकरण करण्यात आलं. विविध शहरातल्या अनेक विकास कामांना मंजुरी देखील मंत्रिमंडळ देत आहे. त्यामुळे अगदी राज्य सरकारची शेवटच्या षटकातील फटकेबाजी आपल्याला पाहायला मिळते. तर दुसरीकडे पक्षांतर करताना काही नेते देखील दिसत आहेत. विशेषतः महायुतीचे पश्चिम महाराष्ट्रातले अनेक महत्त्वाचे नेते महाविकास आघाडीच्या वाटेवर आहेत. हर्षवर्धन पाटील यांनी नुकतंच राष्ट्रवादी sharad pawar यांच्या पक्षात प्रवेश करण्याचं जाहीर केलं. महाविकास आघाडीमध्ये देखील लवकरच जागा वाटप होईल असं वक्तव्य अनेक महाविकास आघाडीचे नेते करतायत. महायुतीमध्ये देखील amit shaha, नरेंद्र modi आदी ज्येष्ठ नेते महाराष्ट्राच्या दौऱ्यावर येत आहेत. त्यातून कुठेतरी महायुतीचं जागा वाटप होण्याची शक्यता व्यक्त होते. मात्र जागा वाटपाच्या या चर्चेमध्ये महायुतीमध्ये मोठा भाऊ असणाऱ्या भाजपला आता टेन्शन येण्याची दाट शक्यता आहे. अर्थात हे टेन्शन eknath shinde यांची शिवसेना आणि राष्ट्रवादी ajit pawar या पक्षाकडून जागा वाटपाच्या मुद्द्यावर वाद होण्याची शक्यता व्यक्त होते आहे. त्यामुळे amit शहांनी आणि मोदींनी महायुतीचं सरकार आणण्यासाठी प्रयत्न करण्याचं सगळ्यांना आवाहन केलं आहे. असं असलं तरी जागा वाटपाचा फॉर्म्युला नेमका काय ठरतो हे तरी अजून काही ठरलेलं नाही. एकीकडे भाजप 160 ते 180 जागा लढण्याचा आग्रह करत आहे. शिंदे यांची शिवसेना देखील 80 ते 100 जागा लढणार असल्याचं सांगितलं जात आहे. अजित पवारांचा पक्ष देखील 50 ते 60 जागांवर आपली ताकद असल्याचं म्हणतो आहे. ajit pawar 50 ते 60 जागांचा विचार करत असले तरी भाजप 40 ते 45 जागा त्यांना देऊ शकतो अशी सूत्रांची माहिती आहे. मात्र दुसरीकडे eknath shinde 80 ते 100 जागांचा आग्रह धरून आहेत असं सांगितलं जातंय. त्यामुळे भाजप आणि eknath shinde यांच्या शिवसेनेत जागा वाटपाच्या मुद्द्यावर कुठेतरी तीव्र संघर्ष होण्याचा अंदाज त्यातून व्यक्त होत आहे. eknath shinde मागच्या काळापासून अर्थात शिवसेना फुटीनंतर महायुतीचं राज्यात सरकार आलं तेव्हापासून मुख्यमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री फडणवीस आहेत. तेव्हा भाजप eknath shinde यांचा वापर करेल आणि एकदा का वापर झाला की शिंदेंना दूर करण्यात येईल अशी एक शक्यता व्यक्त होत होते. तसंच फडणवीस उपमुख्यमंत्री असले तरी सरकारमध्ये खऱ्या अर्थानं त्यांचं वर्चस्व राहील अशी एक दुसरी शक्यता व्यक्त होते होते. त्यातच मधल्या काळात अजित पवारांची राष्ट्रवादी देखील महायुतीसोबत आली, तेही दुसरे उपमुख्यमंत्री झाले. त्यामुळे eknath shinde यांच्या शिवसेनेचं महत्त्व कमी होईल असं विश्लेषण राजकीय नेत्यांनी त्या काळी केलं. मात्र ज्या पद्धतीने एकनाथ शिंदेंनी कामाचा धडाका लावला तो निश्चितच भाजपच्या गोटामध्ये अशांतता निर्माण करणारा होता. मात्र eknath shinde यांच्यामुळेच राज्यात महायुतीचं सरकार अस्तित्वात आलं, नाहीतर भाजप सत्तेपासून दूर राहिली असती असं वक्तव्य शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी अलीकडेच केलं. त्यामुळे mahayuti सद्यस्थितीला आम्हीच मोठे भाऊ आहोत असं देखील गायकवाड म्हणाले. यावरून एकनाथ शिंदेंचं नेत्यांना अभय आहे असा अंदाज व्यक्त होतो आहे. मुख्यमंत्री म्हणून कार्य करत असताना एकनाथ शिंदेंनी ज्या पद्धतीनं आपला पक्ष सांभाळला, सोबत आलेले आमदार खासदार यांनाही टिकून ठेवण्यात यश मिळवलं, त्यावरून eknath shinde हे उत्तम संघटक असल्याचं सिद्ध झालं. आणि eknath shinde यांचं असं असणं किंवा असं काम करणं हेच मुळात भाजपला डोईजड झाल्याचं बोललं जातंय. uddhav thackery महायुतीसोबत असताना मुख्यमंत्रीपदाचा आग्रह करत होते आणि शेवटपर्यंत त्या शब्दावर ते कायमही राहिले. त्यानंतर युती तुटली, महाविकास आघाडीचं राज्यात सरकार स्थापन झालं. जवळपास 2.5 वर्षाचा कारभार uddhav thackery यांच्या नेतृत्वातही झाला. त्याचाच बदला घेण्यासाठी पुढे शिंदेंच्या मदतीनं भारतीय जनता पक्षानं शिवसेना फोडल्याचं आपण पाहिलं आणि ठाकरेंना धडा शिकवला असं काही भाजपचे नेते देखील म्हणाले. शिंदे मुख्यमंत्री झाले, पक्षाचे प्रमुख नेते देखील झाले, असं करत त्यांनी शिवसेना आजवर सांभाळली. फक्त पक्षच नाही तर पक्षाचे नेते देखील सांभाळण्यात त्यांनी यश मिळवलं. लोकसभा निवडणुकीला भाजपसोबत जागा वाटपाचा तिढा सोडवताना शिंदेंनी 15 जागा आपल्या पदरात पाडून घेतल्या, त्यातल्या 7 जागा जिंकण्यात यशही मिळवलं. तसंच भाजपनं केलेल्या सर्वेमुळे ज्या विद्यमान शिवसेनेच्या खासदारांची तिकीटं कापण्यात आली त्यांना देखील कुठेतरी पुनर्वसन करण्यासाठी महामंडळावर नियुक्ती देण्यात आली, तर काहींना विधान परिषदेवर पाठवल्याचं आपण पाहिलं. याचाच अर्थ शिंदेंनी उत्तम पद्धतीनं पक्ष आजवर सांभाळलाय. त्यामुळेच विधानसभेच्या जागा वाटपाच्या मुद्द्यावरून eknath shinde आता भाजपला जड जात आहेत. uddhav thackery महायुतीत असताना आडमुठेपणाची भूमिका घेत होते असे आरोप भाजप नेत्यांनी त्यावेळी केले. आता त्याच उद्धव ठाकरेंच्या मार्गावर eknath shinde देखील जाण्याची शक्यता आहे, कारण राज्यात मुख्यमंत्री म्हणून शिंदेंनी काम केलं. उद्या पक्ष टिकवायचा असेल तर मोठ्या प्रमाणात जागा जिंकाव्या लागणार आहेत, त्यासाठी आधी जास्त जागा पदरात पाडून घ्याव्या लागणार आहेत, हे शिंदे यांच्या लक्षात आले. त्यामुळेच मराठवाडा, कोकण, मुंबई आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या विधानसभेच्या महत्त्वाच्या जागांवर शिंदेंच्या पक्षानं हक्क सांगितलाय. 2019च्या निवडणुकीत mahayuti म्हणून तत्कालीन शिवसेनेनं जिंकलेल्या 54 जागा, या जागांवर शिंदेंना हक्क सांगितला आहेच. त्यासोबतच शिंदेंसोबत आलेले अपक्ष आमदार आहेत, त्या ज्या 10-12 जागा आहेत त्या जागाही लढवणार असल्याचं शिंदे यांनी म्हटलं आहे. त्यामुळे अशा एकूण ह्या 65 ते 70 जागा, शिवाय मराठवाड्यामध्ये ज्या भाजपला जागा जिंकता येणार नाहीत त्या जागांवरही eknath shinde लढण्यासाठी इच्छुक आहेत. मराठवाड्यामध्ये जरांगे फॅक्टरमुळे भाजप काहीसं अडचणीत आल्याचं सर्वे सांगतोय. त्यामुळे 2019ला मराठवाड्यात ज्या जागा भाजपनं लढवल्या होत्या त्या जागा लढवण्यासही शिंदेंची सेना इच्छुक आहे. मंडळी, mahayuti म्हणून भाजपचे ज्येष्ठ नेते नरेंद्र modi, amit shaha आणि आता राज्यातले devendra fadanavis हे एकनाथ शिंदेंच्या सोबत कशा पद्धतीनं वाटाघाटी करण्यात यश मिळवतात हे पाहणं महत्त्वाचं असणारच आहे. मात्र जागा वाटपाच्या मुद्द्यावर eknath shinde भाजपला डोईजड झाले आहेत हे मात्र भाजपलाही स्वीकारावं लागेल. त्यासाठी अनेक असे मुद्दे आहेत ज्यावरून शिंदे यांनी भाजपच्या विरोधी भूमिका आणि निर्णय घेतल्याचं आपण मागच्या काळात पाहिलंय.
सद्यस्थितीला राज्यातल्या महत्त्वाचे महामंडळ असतील त्यावर देखील शिंदे यांच्या नेत्याची नियुक्ती होते आहे. नुकतंच सिडको महामंडळाचे अध्यक्ष म्हणून संजय शिरसाट यांची नियुक्ती झाली. भरत गोगावले यांना देखील एसटीच्या महामंडळावर पाठवण्यात आलं. हे सगळे निर्णय शिंदेच्या पक्षाने आणि eknath shinde यांनी भाजपच्या परस्पर घेतल्याचं म्हटलं जात आहे. त्यावरूनच भाजपसाठी eknath shinde आता उद्धव ठाकरेंपेक्षाही जास्त आडमुठे ठरण्याची शक्यता व्यक्त होते आहे. म्हणजे तुम्हाला काय वाटतं, विधानसभेच्या जागा वाटपाबाबत शिंदे भाजप पुढे नमतं घेतील की वरचढ ठरत आपल्या जागा पदरात पाडून घेतील? याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुर्तास वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा news tapu.